गुजरातच्या अहमदाबाद इथं एअर इंडियाचं एक प्रवासी विमान कोसळल्याची धक्कादायक बातमी नुकतीच समोर आली आहे. अहमदाबादच्या meghani nagar परिसरात ही दुर्घटना घडली आहे. एअर इंडियाचं हे विमान अहमदाबादवरून लंडनला निघालं होतं. टेक ऑफ नंतर अगदी काही मिनिटातच हे प्रवासी विमान IGP कंपाऊंडमध्ये कोसळलं. या विमानात जवळपास 242 जण प्रवास करत होते, ज्यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश असण्याची शक्यता आहे. या विमान दुर्घटनेनंतर परिसरामध्ये आगीचा मोठा भडका उडून आकाशामध्ये धुराचे लोट उठताना दिसलेत. आगीच्या मोठ्या ज्वाला सुद्धा दिसून येत आहे. शिवाय ज्या इमारतीवरती हे विमान कोसळले त्या इमारतीत सुद्धा यामध्ये मोठं नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. तसेच ज्या ठिकाणी हे विमान कोसळले ते ठिकाण सुद्धा मनुष्यवस्ती असल्यानं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या अपघातानंतर बचाव पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पण या विमानासोबत नेमकं काय घडलं, हा अपघात कसा झाला, बचाव कार्य कसं सुरू आहे, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघता vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. 12 जूनला दुपारी 1:23 एअर इंडियाचं बोईंग ड्रीम लायनर 787 हे अहमदाबाद ते लंडन प्रवास करणाऱ्या विमानानं अहमदाबादमधून उड्डाण केलं. त्यानंतर पुढच्या 9 मिनिटातच या विमानाचा अपघात झाला. अहमदाबादच्या विमानतळा शेजारीच meghani nagar IGP compound नावाचा एक भाग आहे. याच मेघानीनगरमध्ये हे विमान कोसळलं. या विमानाची क्षमता जवळपास 300 प्रवाशांची आहे. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार या विमानाचा अपघात झाला तेव्हा यात जवळपास 242 जण प्रवास करत होते. तसेच यामध्ये 2 पायलट आहेत आणि 12 क्रू सदस्य सुद्धा होते. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सीमेजवळ ही सगळी दुर्घटना घडली आहे. या विमानानं अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच म्हणजे 7 किलोमीटर दूर हे विमान कोसळलं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार 1:23 या विमानानं उड्डाण केलं. नियोजित वेळेपेक्षा या उड्डाणाला थोडासा उशीर झाला होता. त्यानंतर साधारण 1:38 ते 1:39 दरम्यान या विमानाचा अपघात झाला. 1:39 या विमानानं अखेरचा सिग्नल दिला होता. टेकऑफसाठी क्लिअरन्स दिल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान कोसळलं. या व्हिडिओत दिसतंय की हे विमान टेकऑफ केलं, पण टेकऑफ नंतर हे विमान आकाशात न जाता हळूहळू जमिनीच्या दिशेनं खाली आलं. यानंतर विमान रहिवासी परिसरात कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. जवळपास 825 फूट उंचीवरून हे विमान खाली कोसळलं. अहमदाबादच्या रनवे क्रमांक 23 वरून 1:23 विमानानं टेकऑफ केलं. 1:39 विमानानं आपत्कालीन संदेश पाठवला होता, पण 1:39 विमानाचा आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलचा कोणताही संपर्क झाला नाही. meghani nagar हे अहमदाबाद विमानतळापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. meghani nagar हे अहमदाबादच्या पूर्वेकडच्या भागात आहे. हा दाट लोकवस्तीचा परिसर आहे, जिथे अनेक खाजगी रुग्णालय आणि निवासी क्षेत्र आहे. या परिसराची अंदाजे लोकसंख्या 25,000च्या आसपास आहे. एअर इंडियाचं हे विमान कोसळल्यामुळं संपूर्ण परिसरात गोंधळ उडालेला आहे. अहमदाबादमध्ये हा अपघात झाल्यानं सगळीकडे धूर आणि मलमा पसरलेला आहे. विमान दुर्घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलं जात आहे. घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आले. अग्निशमन दलाच्या 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात.
सोबतच या ठिकाणी एअर ॲम्ब्युलन्सही पोहोचली आहेत. विमान जिथे कोसळलं तिथे अनेक वाहनांसह मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून या विमानाला लागलेली आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे. बचाव कार्यासाठी NDRFची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. सोबतच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल सुद्धा अपघात झालेल्या अहमदाबादच्या विमानतळावर पोहोचलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना फोनवरून घटनेची माहिती सुद्धा घेतली आहे. शिवाय स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या अहमदाबादकडे रवाना झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी सुद्धा प्रवास करत होते असं सांगितलं जात आहे. त्यांचा बोर्डिंग पास सुद्धा आता समोर आलाय. या विमानाच्या अपघाताचं मुख्य कारण अजून समोर आलेलं नसलं तरी तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाला असावा असं सांगण्यात येतंय. कारण टेक ऑफ केलेलं विमान काही मिनिटातच खाली कोसळलं. विमानाच्या इंधन टाक्या पूर्णपणे भरलेल्या असल्यामुळं अपघातानंतर मोठा स्फोट झाला. आगीचे लोट सुद्धा उसळले, ज्यामुळं आणखीन हानी झाल्याचंही बोललं जाते. विशेष म्हणजे या भयानक अपघातापूर्वी 37 वर्षापूर्वी सुद्धा अहमदाबाद विमानतळावर असाच विमान अपघात झालेला होता. 19 ऑक्टोबर 1988ला मुंबईहून अहमदाबादला जाणारं हे विमान कोसळलेलं होतं, ज्यामध्ये 135 प्रवासी प्रवास करत होते, तर त्यातले फक्त 2 जण वाचले होते आणि त्यानंतर आता हा अपघात झालाय. पण यामध्ये नेमकी किती जीवितहानी झालेली आहे हे लवकरच स्पष्ट होईल. बाकी या घटनेवरती तुमचं मत काय हे कॉमेंटवरती नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.